विधानसभा निवडणुकांमध्ये Mahayuti सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरले. मात्र या योजनेमुळे सरकारवर कर्जाचा डोंगर होत असल्याची माहिती आहे. सुरुवातीच्या टप्प्यात लाडकी बहीण योजनेमुळे सरकारला दर आठवड्याला 3000 कोटींचं कर्ज घ्यावं लागत होतं. त्यानंतर सरकारने या योजनेची कडक अंमलबजावणी करत लाखो अपात्र लाडक्या बहिणींना वगळले. परंतु तोपर्यंत सरकारची बरीच तिजोरी रिकामी झाली. त्यामुळे सरकारवर आता अधिकचं कर्ज काढण्याची वेळ आली. लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीमध्ये सध्या खडखडाट आहे. महसूल उत्पन्नाच्या उद्दिष्टानुसार तिजोरीत दरमहा सरासरी 43,000 कोटी रुपये जमा होणं अपेक्षित होतं. मात्र तसं होत नसल्यानं राज्य सरकारनं चालू आर्थिक वर्षामध्ये 1,32,000 कोटी रुपयांचं कर्ज काढण्याचं ठरवलंय. त्यासाठी केंद्राच्या आर्थिक कामकाज विभागाकडे परवानगी मागितली. तूर्तास सरकारनं 13,000 कोटींचं कर्ज हे काढलं. यंदाच्या कर्जामुळे सरकारकडे कर्जाची रक्कम 9.5 लाख कोटींवर जाईल अशी माहिती वित्त विभागातील विश्वसनीय सूत्रांनी दिली. त्यामुळे सरकारच्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर आणखी वाढणार आहे. राज्याच्या सकल राज्य देशांतर्गत उत्पन्नाच्या सुमारे 3% रक्कम राज्य सरकारला कर्जास्वरूपे उचलण्याची केंद्र सरकारकडून परवानगी असते. याच आधारावर राज्य सरकारनं चालू आर्थिक वर्षामध्ये अंदाजे 1,32,000 कोटी रुपयांचं कर्ज घेण्याचा निर्णय हा घेतला असून त्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव हा सादर केला आहे. केंद्र सरकारकडून मंजुरी मिळाल्यानंतर राज्य सरकार दर आठवड्याला किंवा महिन्याला किती कर्ज घेतलं जाईल याचा कालावधी आणि रक्कम निश्चित करण्यासाठी Reserve Bank of India calendar हे तयार करणार आहे. सध्या सरकारला दरमहा 3 ते 4 कोटी रुपयांची आर्थिक गरज असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे.